राज्यात भाजप स्वबळावर लढणार असा खळबळजनक दावा शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलाय आणि आव्हाडांच्या या विधानानं राज्याच्या राजकारणामध्ये एकच आता खळबळ उडाली आहे. नागपूरमध्ये भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या बैठकीमध्ये हे धोरण ठरल्याचा दावा आव्हाडांनी केलाय. ज्यांना भाजपसोबत निवडणूक लढवायची आहे त्यांनी कमळावर निवडणूक लढवावी असंही ठरवण्यात आल्याचं आव्हाडांनी म्हटलंय. तर ज्यांचा आरोप किंवा डाग आहे त्यांना सोबत न घेण्याचंही ठरल्याचा दावा आव्हाडांनी केलाय. जितेंद्र आव्हाड यांनी हे खळबळजनक दावे केलेत. राज्यात भाजप स्वबळावर लढणार असा खळबळजनक दावा केलाय शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी.
म्हणताय की भाजप एकटी लढणार लोकसभा.
असा माझा अंदाज आहे.
सविस्तर.
कारण का
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
जे उर्वरित लोकसभेचे महाराष्ट्रातले खासदार आहेत, हा प्रत्येकजण ह्या प्रयत्नात आहे की आपल्याला कमळ निशाणी मिळावी. याचा अर्थ ते कमळावरती लढायला तयार आहेत. त्यामुळे भाजपचं काम हे बाहेर असलेले खासदारच करणार आहेत.
यशवंतराव चव्हाणापासून तर वसंतदादापर्यंत ज्या पक्षाच्या नेत्यांनी गद्दारी केली त्यांनी आम्हाला बौद्धिक आम्हाला त्यांनी शिकवू नये. आम्हाला निवडणुका कशा जिंकायच्यात किंवा कशा लढायच्यात हा निवडणुकीचा विषय भाजप आणि आम्ही मिळून ठरवू, त्याबद्दल या लोकांनी चिंता करण्याचं काहीच कारण नाही. कुठेही कान नका लावत जाऊ ना. मंत्र्यामध्ये काय चर्चा झाली, मंत्री काय बोलले, तुम्हाला तुम्ही तुम्ही का कान तिकडं हे लावता? तुमच्या पक्षाचं अस्तित्व संपलेलं आहे, त्या, त्याच्याकडे लक्ष द्या. उबाठा गट असेल किंवा शरद पवार गट असेल, यांना यांच्या पक्षाच्या अस्तित्वापेक्षा इतरांच्या घरामध्ये डोकवणं जास्त इंटरेस्ट आहे, म्हणून हे, हे दिवस आज त्यांना पाहायला मिळत आहे.
लाल मातीतली कुस्ती म्हणजे.
Zee चोवीस तास.